महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी आणि खळबळजनक बातमी, ज्या नावाने प्रस्थापितांना घाम फोडला, ज्या आवाजाने विधान परिषद गाजवली, ते नाव म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर.
Gopichand Padalkar I A S, I P S, I R S नाही. Gopichand Padalkar I A S, I P S, I R S नाही, परंतु भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती आणि तुमच्या आशीर्वादानं पुढच्या काही वर्षांमध्ये या गोपीचंद पडळकरच्या समोर I P S आणि I A S उभे राहतील, एवढी ताकद आहे.
पण मित्रांनो, आता फक्त आमदार नाहीये, तर पडळकर साहेबांच्या गाडीवर लवकरच नामदार ही पाटी झळकणार आहे. पण थांबा, हे मंत्रीपद कधी मिळणार? त्या पाठीमागे एक खूप मोठा राजकीय गणित दडलेला आहे. महानगरपालिका निवडणुकीचा निकाल लागताच साहेबांना मंत्रीपद मिळणार आहे. हे पद कधी मिळणार, कोणतं खातं मिळणार आणि निवडणुकीनंतरच मंत्रीपद का, हे सर्व आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला असा एक आकडा सांगणार आहे जो ऐकून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. पडळकर साहेबांचा आवाज झंझावात पाहून अनेकांना वाटत होतं की सगळं सोपं होतं, पण नाहीये. सांगलीच्या आटपाडीच्या मातीतून निघालेलं हे वादळ आज संपूर्ण महाराष्ट्रात गोंगावतंय. ज्यावेळी बहुजन समाजाचा आवाज दाबला जात होता, तेव्हा साहेबांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा दिल्लीच्या तख्तापर्यंत नेला. साहेबांनी विधान परिषदेत ज्या दिवशी पाऊल ठेवले, त्या पहिल्याच दिवसापासून त्यांनी विरोधकांना सळो की पळो करून सोडलंय. केवळ एसी हॉलमध्ये बसून राजकारण करणं नाही, तर एस टी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी आझाद मैदानावर कष्टकऱ्यांसोबत रात्र काढणारा हा लोकनेता आहे. म्हणूनच आधी काम आणि मग पद या न्यायाने आता त्यांना मंत्रिपद मिळणं ही ही काळाची गरज बनली आहे. आता मुख्य प्रश्नाकडे वळूया, मंत्रिपद महानगरपालिका निवडणुकीनंतरच का? मित्रांनो, याचं उत्तर दडलंय भाजपच्या आगामी मिशन महानगरपालिकामध्ये. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक या शहरांमध्ये ओबीसी आणि बहुजन मतांचा मोठी शक्ती आहे. देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे की विरोधकांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त करायचे असतील तर पडळकर साहेबांसारखा मास लीडर मैदानात हवाच. सूत्रांच्या माहितीनुसार साहेबांवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. आधी निवडणुका जिंका, मग लाल दिवा घ्या. म्हणजेच महानगरपालिका निवडणुकीत पडळकर साहेब जो करेक्ट कार्यक्रम करतील त्याच विजयाचं बक्षीस म्हणून त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. पडळकर फडणवीसांचा सर्वात विश्वासू शिलेदार आता रणांगणात उतरला आहे. महानगरपालिका निवडणुकीत साहेब काय करणार? सध्या साहेबांचा दौरा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे. जिथे साहेब जातात तिथे तरुणांचा समुद्र उसळतोय. बारामतीपासून ते थेट कोकणापर्यंत पडळकरांची सभा म्हणजे विरोधकांसाठी धोक्याची घंटा असते. विचार करा, जर आमदार असताना साहेबांनी एवढा दरारा निर्माण केला असेल तर निवडणुका जिंकून जेव्हा ते कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतील तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र कसं असेल? प्रस्थापितांची सत्ता मुळापासून उखडून टाकण्यासाठी साहेबांना ही मोठी ताकद दिली जाणार आहे. आता चर्चा आहे ती खात्याची. राजकीय वर्तुळात दोन विभागांची सर्वाधिक चर्चा आहे. सामाजिक न्याय विभाग, बहुजनांचे प्रश्न तडीस नेण्यासाठी सामाजिक न्याय विभाग आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे ग्रामविकास किंवा पशुसंवर्धन, ग्रामीण भागातील कष्टकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तर आत्तापासूनच गुलाल आणि फटाक्यांची ऑर्डर देऊन ठेवलेली आहे. कारण त्यांना ठाऊक आहे, आज ना उद्या मंत्रीपद हे शंभर टक्के मिळणार, निवडणुका संपणार आणि साहेबांच्या गाडीवर लाल दिवा येणार. तर मित्रांनो, गोपीचंद पडळकर साहेब आता लवकरच नामदार होणार हे निश्चित आहे. फक्त वाट आहे ती महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची. साहेबांच्या या संघर्षाला आता सत्तेची जोड मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, साहेबांना मंत्रीपद मिळाल्यावर त्यांनी सर्वात आधी कोणाचं काम हातामध्ये घेतलं पाहिजे आणि महानगरपालिका निवडणुकीत साहेब कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ प्रत्येक गोपीचंद पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.